ओम शांती. 31 जानेवारी 1998ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे, सन्मानाने पास होण्यासाठी प्रत्येक खजान्याचा अकाऊंट चेक करून जमा करा. ओम शांती. बाबांनी या वाणीमध्ये मुलांच्या भाग्याचे वर्णन केले आहे. जन्मताच मातपित्याची पालना मिळते, नंतर शिक्षणाचे भाग्य मिळते, मग गुरुद्वारा मत म्हणजेच वरदान मिळतात. आपले भाग्य स्मृतीमध्ये ठेवून गीत गात राहायला पाहिजे, वाह माझे भाग्य. अमृतवेले उठल्या उठल्या परमात्मा प्रेममध्ये लवलीन होऊन उठतात. दिवसाची सुरुवात म्हणजे परमात्मा प्रेम असते. दिवसभर परमात्मा सोबत असण्याचा अनुभव होतो. इतकं मोठं भाग्य आहे की स्वतः परमात्मा परमधाम सोडून मला शिकवायला येतात. ऐकतात तर परमात्मा टीचरकडून, खातात तर बापदादांच्या सोबत. मुलांनी बाबांना वचन दिले आहे, सोबत राहू, सोबत खाऊ, सोबत पिऊ, सोबतच झोपू, सोबतच चालत राहू. कधी उदास झालेच तर बाबा मित्र बनून येतो, समजूत घालतो. डोळ्यात पाणी आले तर ते पुसायलाही बाबा येतात. प्रत्येक कार्यात मदतही करतात. बाबा मुलांचे अश्रू हृदयाच्या डब्बीत मोत्यासारखे जपून ठेवतात.
मुलांनी हट्ट केला तर समजूत घालायलाही येतात. मुलांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. जे झालं ते झालं, विसरून जा. झाले गेले पार पडले. जो विचार करता त्याचा स्वरूप अनुभव व्हायला पाहिजे. अनादी काळामध्ये आत्मा स्मृती स्वरूप आहे. आदी काळातही या वेळच्या पुरुषार्थानुसार प्रारब्ध स्मृती स्वरूप आहे. आता अंतमध्ये स्मृती स्वरूप बनायचेच आहे. जेव्हा स्मृती स्वरूपच्या सीटवर सेट राहू तेव्हाच शक्तिया, गुण, नशा सगळेच ऑटोमॅटिक येईल. जो ब्रह्मा बाबांचा स्वभाव तो ब्राह्मणांचा स्वभाव असायला पाहिजे. बाबा म्हणतात, पूर्ण मेलेले नसले की क्षत्रियपणचा स्वभाव जागा होतो. ब्रह्मा बाबांचे पाऊल ते ब्राह्मणांचे पाऊल, पावलावर पाऊल टाकायचे आहे. असे बोल पाहिजे की बाबांचेच बोल आहेत. मधुर बोल पाहिजे. नेहमी प्रत्येक आत्म्यासाठी शुभ भावनाचे बोल पाहिजे. शुभ भावनाचे बोल हिऱ्या मोत्यांसारखे असतात. याला म्हणतात युक्तियुक्त बोल. सगळे खजाने जमा करण्याची वेळ आत्ताच आहे. वेळेचा खजाना, श्वासचा खजाना, संकल्पांचा खजाना, शक्तीचा खजाना, दिव्य जीवनाच्या गुणांचा खजिना. सन्मानाने पास व्हायचे असेल तर इतका खजाना जमा पाहिजे की तो 21 जन्मापर्यंत पुरला पाहिजे.
आत्ताच खजाने जमा करता येतात, कारण मुलांचे आत्ताचेच टायटल आहे सर्व शक्तिमान. फक्त शक्तिमान नाही. आणि भविष्यात टायटल असेल सर्व गुण संपन्न. ओम शांती.